स्टार्ट.
मी प्रतीक्षा अनिल राठोड, महात्मा मुंगसाजी विद्यालय पुसदची विद्यार्थिनी. वोकल फॉर लोकल थीम अंतर्गत आमची आयडिया आहे 4R mantra, reduce, reuse, recycle and रोजगार. या इनोव्हेशन प्रोजेक्टद्वारे प्लास्टिकचा रियूज करून रेड्यूस करता येते. या प्रकारे प्लास्टिकचा रिसायकल माध्यमातून रोजगार मिळवता येते. यासाठी आम्ही अनेक वस्तू तयार केल्या आहेत, त्याचे सादरीकरण करत आहे.
मी हे प्लास्टिकचे बॉटल्स आणि कार्डबोर्डपासून हे स्टँड बनवलेले आहेत आणि प्लास्टिकच्या बॉटल्सपासून फ्लावर पॉट बनवलेले आहेत. आपण हे स्टँड बनवून रोजगार मिळवू शकतो.
मी प्लास्टिकच्या पन्न्यांचं बारीक कातरण करून कुशन बनवली आहे आणि मॅट बनवली आहे. अशा प्रकारे आपण प्लास्टिकच्या पन्न्यांचं रियूज करून वेगवेगळ्या कुशन बनवू शकतो आणि पर्यावरणाची हानी वाचवू शकतो.
आपण घरगुती टाकाऊ कपड्यापासून विविध अशा पिशव्या, आसन व हे बहुउपयोगी तोरण बनवू शकतो, जेणेकरून आपल्याला रोजगारसुद्धा मिळतो आणि आपल्या घरगुती टाकाऊ कपड्यांचा उपयोग देखील होतो, जेणेकरून प्लास्टिक पॉलिथिनचा कमी उपयोग होतो व आपले परिसर स्वच्छ प्लास्टिक पॉलिथिनपासून स्वच्छ राहते व आपण अशा विविध बनवून अशा विविध तोरण बनवण्यापासून आपल्याला रोजगारसुद्धा मिळतो व आपले परिसर स्वच्छ राहतो. मी सर्वांना एकच संदेश देईन की no say carry bag, carry a cloth bag.
अशा प्रकारच्या वेस्ट कॅरीबॅगपासून आपण असे तोरण बनवू शकतो आणि आपले घर डेकोरेट करू शकतो आणि पर्यावरणाचे रक्षण करू शकतो. अशा प्रकारचे तोरण बनवून विकले तर आपण आपले रोजगार मिळवू शकतो.
माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे टाकाऊ कागदापासून विविध वस्तू बनविणे. तर 2-3 दिवस आपण टाकाऊ कागदाचे तुकडे असे पाण्यात भिजून ठेवून त्याच्यापासून लद्दा तयार करून अशा विविध वस्तू बनवणे. अशा जसे ग्लास, वाटी, कटोरा, प्याला आणि प्लास्टिकच्या कुंडीचा कमी वापर होण्यासाठी कागदी कुंडी व कागदाच्या त्याच लद्द्यापासून तयार केलेल्या गौऱ्या. तर आमच्या भागामध्ये ह्या गौऱ्याला खूप मागणी आली आहे, याच्यामुळे आम्ही रोजगार मिळवू शकतो.